नमस्कार मित्रांनो, रील स्टार आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला झाल्यानंतर सिद्धार्थ वाघमारे आणि शिकोर्या या दोघांनी आपला वाद बाजूला ठेवून आकाश बनसोडेला समर्थन दर्शवलं आणि याच्याच नंतर सोशल मीडियावर सिद्धार्थ वाघमारे आणि शिकोऱ्यासोबतच त्याच्या संपूर्ण मित्रपरिवाराचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये सिद्धार्थ वाघमारेसह त्याचा संपूर्ण मित्रपरिवार रील स्टार आक्या बनसोडेला भेटण्यासाठी निघाला असल्याचे दिसून येत आहे. सिद्धार्थ वाघमारे आणि त्याचा मित्रपरिवार आकाश बनसोडेला भेटायला गेला, परंतु तुषार बनसोडेने सिद्धार्थ वाघमारेला भेटू दिलं नाही आणि सिद्ध्याला शिव्या दिल्याच्या रील्स देखील सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण घटनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. रील स्टार आक्या बनसोडेवर गुरुवारी प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामुळे आकाश बनसोडेच्या डोक्यावर, ओठावर तसेच मांडीवर असंख्य जखमा झाल्याने त्याला त्वरित हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर 2 दिवसांनी सिद्धार्थ वाघमारेने त्याला समर्थन दर्शवलं होतं आणि सिद्धार्थ वाघमारे आपला सर्व वाद बाजूला ठेवून आक्या बनसोडेला भेटण्यासाठी जात असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तुषार बनसोडेने सिद्ध्याला शिव्या देखील दिल्याचं सांगितलं जात आहे, परंतु सत्य बघायला झालं तर सिद्धार्थ वाघमारे आणि त्याचा मित्रपरिवार आक्या बनसोडेच्या भेटीला गेला पण नाही आणि तुषार बनसोडेने सिद्ध्याला शिव्या पण दिल्या नाहीत. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओला एडिट करून ही संपूर्ण अफवा पसरवली जात आहे. सिद्धार्थ वाघमारे आक्याच्या भेटीला गेला नाही आणि तुषार बनसोडेने सिद्ध्याला शिव्या पण दिल्या नाहीत. हा संपूर्ण व्हिडिओ सिद्ध्या आणि आक्याच्या चाहत्यांमध्ये द्वेष निर्माण करत आहे, त्यामुळे कुणीही अशा व्हिडिओवर विश्वास ठेवू नये. जेव्हा आक्या आणि सिद्ध्याची समोरासमोर भेट होईल तेव्हा तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.